Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि सर्वांनी मजेतच असायला पाहिजे. आमचे काही दिवस मात्र दवाखान्यातच गेले आणि आता मात्र आम्ही घरी आलेलो आहो आणि माझ्या मुलांची तब्येतसुद्धा आता चांगली आहे. माझ्या मुलांचा वाढदिवस झाल्यानंतर लगेच त्यांची तब्येत खराब झाली होती आणि त्यांना ॲडमिट करावं लागलं होतं. आता मात्र त्यांची तब्येतसुद्धा चांगली आहे आणि ते झोपलेले आहे मस्तपैकी. आणि ते झोपलेले असल्यामुळे मी या ठिकाणी सगळं पद्धतशीर लावून ठेवलेलं आहे. खेळणे वगैरे एका जाग्यावर आहेत आणि ते उठल्यानंतर पूर्ण खेळणे घरात पसरवतात आणि सर्व पसारासुद्धा करून ठेवतात. परंतु आता ते मस्तपैकी झोपलेले आहे आणि दवाखान्यात कसं त्यांना वारंवार सलाईन सुरू होते, त्यामुळे त्यांचीसुद्धा झोप होत नव्हती आणि आमचीसुद्धा नाही. आता घरी आल्यावर खूप छान वाटत आहे आम्हाला. या ठिकाणी पहा, किचनमध्ये सुद्धा भरण्या वगैरे व्यवस्थित आहे. ते उठल्यानंतर ह्या भरण्या वगैरे सुद्धा खाली पाडतात. या ठिकाणी मस्तपैकी मी सर्व लावून घेतलेलं आहे आणि आमचं सकाळचा चहा वगैरे माझ्या मिस्टरांसोबतच घेत असते, ते ड्युटीवर जायच्या आधी. तर पहा, या ठिकाणी गॅसचा ओटा वगैरे सगळं स्वच्छ आहे. आता ऊनसुद्धा खूप जास्त पडत आहे आणि आपल्याला सकाळी सकाळी उठल्यावरच खूप जास्त ऊन दिसते आणि खूप गरम गरम लागते घरातसुद्धा. हे या ठिकाणी पाहू शकता, सकाळचे 8च वाजले आहेत तरी बाहेर पहा किती ऊन आहे. आमच्या किचनच्या खिडकीतून सर्वच काही दिसते बाहेरचं. आणि आता मी जात आहे बेडरूममध्ये. तुम्हाला सुद्धा दाखवते, माझी मुलं झोपलेली आहेत आणि मी त्यांना आता उठवणार आहे, कारण जर ते आता बराच वेळ झोपले तर मग दुपारी झोपत नाही आणि मग माझीसुद्धा झोप होत नाही. त्यामुळे मी त्या दोघांनाही आता उठवणार आहे आणि मग पुन्हा ते दुपारी झोपतात एक वेळा. हे पहा, या ठिकाणी माझी दोन्ही मुलं झोपलेले आहे. आता अंधार केलेला आहे, कारण जर मी लाईट लावला तर ते उठतील म्हणून. या ठिकाणी पहा, हा आरव आहे आणि तिकड साईडचा ओजस आहे आणि दोघंही खूप छान झोपलेले आहे. आता माझे सर्व सकाळची कामं झालेच आहे. आता मी त्यांना उठवणार आहे आणि त्यांचा नाश्ता वगैरे करून देणार आहे. मी ना माझ्या दोन्ही मुलांना सोबतच उठवत असते आणि सोबतच झोपत असते, कारण कसा दोघांचाही टाईम सारखा झाला तर मलाही थोडा आराम मिळतो. नाहीतर मग एक झोपला आणि एक उठला की मग मला थोडाही वेळ आराम मिळत नाही. म्हणून मी दोघांनाही सारखंच झोपवते आणि सारखंच उठवते. चला तर आता मी त्यांना उठवायला जात आहे. हे पहा, या ठिकाणी मी दोघांनाही उठवलेलं आहे. हा आहे ओजस, पाहू शकता तुम्ही. ओजसला सुद्धा उठवलेला आहे आणि आरवला सुद्धा उठवलेला आहे. हा इकडे बसलेला आहे आरव.
पाहू शकता तुम्ही, माझी आंघोळ वगैरे सुद्धा झालेली आहे आणि देवपूजा वगैरे सुद्धा करून झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवतेच मी देवपूजा. इथून ह्या बेडरूममधून हॉल सुद्धा दिसतो. पहा, त्या ठिकाणी लायटिंग वगैरे लावलेली आहे. ते देवघर आहे, मंदिर आहे. माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, झाडून सुद्धा झालेलं आहे स्वच्छ मस्तपैकी. आणि आता माझा मुलगा उठलेला आहे ओजस, तर आता मध्ये आहे. मी त्यांना काढणार आहे आता मच्छरदाणीतून बाहेर आणि मच्छरदाणी वगैरे काढून सर्व व्यवस्थित गुंडाळून ठेवणार आहे. आणि मी एका साईडला वॉशिंग मशीन सुद्धा लावून घेतलेली आहे. वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा मी हे पाहू शकता तुम्ही, वॉशिंग मशीन सुद्धा सुरू आहे.
आता आमचे कपडे वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर निघणार आहे. हाय करो, टाटा कर दो. हा माझा मुलगा टाटा करत आहे. टाटा कर दो, टाटा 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 कर दो तो टाटा. हा टाटा. हा टाटा. चला तर मित्रांनो, आता मी यांना हॉलमध्ये घेऊन जाणार आहे. चला तर मग तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.